वर्ष आज आपल्या हिंदुस्थानाचा मोठा सण आजपासून बसुवारस आहे आणि आजपासून बसुवारस उद्या धनतरेस सोमवारी नरक चतुर्थी मंगळवारी लक्ष्मीपूजन बुधवारी पाडवा आणि गुरुवारी भावपिज असा हा आनंदाचा क्षण असलेला आणि म्हणजे सगळ्या आपल्या हिंदू संस्कृती जपणारा आणि हिंदुस्थानाचा आज हिंदूंचा हिंदु एक मोठा सण म्हणून हा भारतभर आपला साजरा केला जातो विशेष करून महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या इथल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या रहिवास्यांना मी आमच्या बोरोली विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे मी सगळ्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो सगळ्यांच्या घरी सुख शांती आणि आनंदाचे दिवस येवो अशी मी देवीचरणी मी प्रार्थना करतो तसं पाहिलं तर प्रदूषणचं हे तुम्ही जवळजवळ कोविड किंवा कोविड कोविडपासूनच हळूहळू ते प्रमाण कमी होत चाललं आहे कारण प्रदूषणचा फटाक्यामध्ये खूप त्रास होतो आहे विशेष करून लहान मुलांना आणि वरिष्ठ जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना फटाक्याचा आवाज पण आज एवढी जनजागृती झाली आणि मी सर्व नागरिकांना मी धन्यवाद देतो तुम्ही आता बघत असाल फक्त एखाद दिवस फक्त आणि ह्याला वेळेचं बंधन पण कोर्टाने दिलेलं आहे आणि ते सगळे आपले भारताचे नागरिक ते पाळत आहे आणि सगळ्यांना याचं अवेअरनेस आलेलं आहे की हा फटाकेमुळे किती त्रास होतो ठीक आहे एक दिवाळीचा सण आहे आपण थोडं एन्जॉयमेंट करायचं आहे आणि बाजारात पण तसे आता काही फटाक्याला थोडंसं एक, एक फेस्टिवल म्हणून आपण थोड्या प्रमाणात आपण साजरी करतो पण जे पहिलं पूर्वी जे असायचं फटाक्यांचा मोठा आवाज किंवा धुरांचं वगैरे ते हळूहळू प्रमाण कमी होतं आणि खरोखर मी सगळ्या भारतीय नागरिकांना मी धन्यवाद देतो ह्या प्रदूषणाचं खरोखर ते सगळ्यांना अवेअरनेस झालं आणि खरोखर प्रदूषणांमुळे किती नाहक त्रास होतो वगैरे आणि त्याचं त्याच्यामुळे हळू फटाक्याचं तुम्हाला थोडंसं कमी प्रमाणात दिसत आहे सगळीकडे नगरपालिकेचं आता तर सगळं कालच आपल्या मतदार याद्याबद्दल जो घोळ चालू आहे त्याच्याबद्दल वरिष्ठ नेते इलेक्शन कमिशनरला भेटले आहेत त्यांनी आपल्या सूचना दिलेल्या आहेत आणि हे सगळे ज्ञात आहे की याद्यांचा किती घोळ आहे कारण आम्ही प्रत्येक शाखेमध्ये आमचे प्रमुख आम्ही सगळे पदारी काम करत असताना आम्हाला हे जाणवतं आहे की मतदार यादीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घोळ आहे तर हे महानगरपालिकेचं तर आता जवळजवळ साडेतीन वर्ष झाली आहे खरी दोन हजार बावीसची निवडणूक आहे आणि आता दोन हजार पंचवीस आले का माहीत नाही कदाचित सगळ्यांना म्हणजे आजचा मी एक ए बी पी माझाचा एक रिपोर्ट बघत कितीही काय झालं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवर मुंबईच्या नागरिकांचा विश्वास आहे आणि त्याचा जो रेशो आहे फॉर्टी टू पर्सेंट एक जनचाचणी झालेली आहे आणि खरोखर हा विश्वास आम्हाला आमच्यासाठी खूप ह्या शिवसैनिकांना प्रेरणादायक आहे बँड आहे त्याचा नक्कीच मी त्याच्यावर आमचे वरिष्ठ हे ठरवतील वगैरे पण ठाकरे बँड हे असं प्रत्येक मुंबईतल्या नागरिकाला आणि मराठी माणसा जे प्रत्येकाच्या मनातलं आहे की या दोघ्या बंधूंनी एकत्र यावं आणि सगळ्यांची इच्छा आहे